मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्यानं खऱ्या अर्थानं बळीराजाला घाम फोडला. पिकं बुडून गेलीत, घरात धान्य नाही, मुलांच्या डोळ्यात भुकेची सावली आहे आणि त्याचवेळी दूरचे पालकमंत्री या नव्या जुगाडावरून राज्याचं राजकारण तापलेलं आहे. ही गोष्ट एखाद्या सिनेमातली नाही, तर आपल्या या महाराष्ट्रातल्या मातीतली खरी वस्तुस्थिती आहे. आज मी तुम्हाला इतकं सांगणार आहे की हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकावंच लागणार. मित्रांनो, सुरुवात करूया खऱ्या कहाणीनं. राज्यात यंदा परतीच्या पावसानं उधळण केली. marathawada आणि महाराष्ट्रातल्या इतर भागातही अनेक ठिकाणी जोरात पाऊस झाला. गारटलेली वादळे आली. पाणी एवढं आलं की शेतकरी धड शिवारात जाऊ शकला नाही. उभी पिकं कष्टानं उगवलेली पावसाच्या पोटात गेली. खरीप संपत येतोय, पण शेतकऱ्याच्या हातात काडीचाही आधार उरला नाही. मित्रांनो, राज्यात पन्नास लाख हेक्टरवरील शेतीचं नुकसान झालंय. हा आकडा कागदावर दिसतोय, पण प्रत्यक्षात प्रत्येक शेतकरी कुटुंबाचं आयुष्य ढासायलं. एका शेतकऱ्यानं सांगितलं, पिकं गेली, जनावरांना चारा नाही, बँकेचं कर्ज डोक्यावर, सरकारच्या बैठका ऐकून पोटं कसं भरणार, दूरचे पालकमंत्री जिल्ह्याला आमच्या वज आहे. आता खरी गंमत सांगतो, या आपत्तीच्या काळात शेतकरी अपेक्षा करतो जिल्ह्याचा पालकमंत्री लगेच धावून येईल. इथं तर नवीनच प्रकार आहे, दूरचे पालकमंत्री. बुलढाण्याला साताऱ्याचा, धाराशिवला ठाण्याचा, वाशिमला पुण्याचा पालकमंत्री. एखादा चित्रपटच वाटतो. जिल्ह्यातील माणूस नसेल तर मान्य आहे, पण जिल्ह्यात मंत्री असताना बाहेरच्या मंत्र्याला नेमायचं म्हणजे काय तमाशा आहे. आता या दूरच्या पालकमंत्र्यांचं काय होतं माहिती आहे? काही दिवस जिल्ह्यात शिरकाव नाही, प्रसारमाध्यम आरडाओरड करतात तेव्हा पोहोचतात आणि येतातही कशासाठी? दोन बैठका, चार घोषणा, पाच फोटो आणि नंतर परत मुंबईकडे उड्डाण. सरकारनं एस डी आर एफ मधून दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत जाहीर केली. छान आहे, पण प्रश्न असा आहे, ही मदत शेतकऱ्यांच्या हातात कधी पडणार? कारण आधी पंचनामे होतील, मग कागदपत्र, मग फाईल मुंबईला, मग टेबलावरून टेबलवर फाईल. शेतकऱ्याला मिळायचं काय? फक्त आश्वासन. शेतकरी म्हणतोय माझं पोट भरायला पंचनाम्याचं पान भाजून खायचं का? विरोधकांचे आरोप आहेत, पालकमंत्री जिल्ह्यात नाहीत म्हणून दिरंगाई होते, मदत पोचायला वेळ लागतो. शेतकऱ्यांच्या आक्रोशाकडे सरकारचं दुर्लक्ष आहे. सत्ताधारी मात्र सांगतात फॉर्म्युला आहे म्हणूनच दूरचे पालकमंत्री, अन्यथा आमदार खासदारांमध्ये संघर्ष होतो. म्हणजे शेतकरी बुडो पण खुर्ची टिकली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, विमानतळ नसलेल्या जिल्ह्यात तर मंत्र्यांना पोहोचायलाही अवघड होतं. कारण काय? गाडीने जावं लागणार, वेळ लागणार, सोय नाही. आता शेतकरी विचारतोय, आम्हाला वाचवायला आलिशान गाडी लागत असेल तर आम्ही कोणाला हाक मारायची? गावागावात शेतकरी आता निराश आहे. कुणी म्हणतो साहेब पावसानं पिकं खाल्ली, सरकारनं आशा खाल्ल्या, तर दुसरा म्हणतो दूरचे पालकमंत्री कधी येणार, दिवाळीनंतर की पुढच्या खरीपाला. हा आवाज फक्त शेतकऱ्याचा नाही तर राज्याच्या पोटाचा आवाज आहे. कारण शेतकरी नाही तर अन्न नाही, अन्न नाही तर सगळं संपलं. उपाय काय? एक, स्थानिक पालकमंत्री, त्या जिल्ह्यातील मंत्र्यांनाच पालकमंत्री पद द्या. दोन, तातडीचा पंचनामा, शेतकऱ्याला प्रतीक्षा नको, जाग्यावरच मोबाईल टॅबलेट वापरून अहवाल तयार व्हावा.
तीन, निधी थेट खात्यात गेला पाहिजे. मध्ये दलाल नको, प्रक्रिया नको, थेट बळीराजाच्या खात्यात मदत जमा व्हावी. चार, जिल्ह्यात स्थिर स्थळ मिळावा. आपत्तीच्या काळात पालकमंत्री किमान आठवडाभर जिल्ह्यातच राहायला पाहिजेत. पाच, लोकशाहीचा आवाज ऐका, घोषणांपेक्षा कृती करा. मित्रांनो, शेवटी एकच सांगतो, ही दिरंगाई बळीराजाला अजूनही खाईकडे ढकलते. शेतकऱ्याला मदत पोहोचायला विलंब झाला तर फक्त शेतकऱ्यांचं नाही तर या महाराष्ट्राचं नुकसान आहे. सरकार बदलतात, पालकमंत्री बदलतात, पण शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाणी मात्र कायम राहतं. आणि हो राजकारण्यांनो, शेतकऱ्यांची भाकर हीच खरी तुमची खुर्ची आहे. ती जर त्याच्या ताटात पडली नाही तर उद्या ती खुर्ची सुद्धा टिकणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.